नमस्कार, मी स्वप्नील. आता आपण आलो आहोत अवसरी पिंपळगाव जिल्हा परिषद गटामध्ये. आपल्या समवेत प्रभाकर बांगर हे ते आता उमेदवारी अर्ज दाखल करण्यासाठी जाणार आहेत. आपण त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत. अं, तुमचा परिचय द्या प्रथम.
मी अ, प्रभाकर गोपाळा बांगर, स्वाभिमानी शेतकरी संघटनेचा पुणे जिल्हा अध्यक्ष म्हणून गेली पंधरा वीस वर्ष शेतकऱ्यांसाठी मी अ, काम करतोय, हे आपलं सगळ्यांना माहीत आहे. अगदी जीवाची बाजी लावून माझ्या घरादारावर तुळशीपत्र ठेवून माझ्या बळीराजाला, शेतकऱ्याला न्याय मिळाला पाहिजे हे एका भावनेनं मी एक वेडा झालेला माणूस आहे. आणि हा जगाचा पोशिंदा अन्नदाता आजही संकटामध्ये आहे आणि याचा विचार कोणालाही काही पडलेला नाही. फक्त आपण पाहिले राजकारण किती घाणेरड्या पातळीवर गेलेलं आहे. कोण कोणत्या पक्षात आहे, आज या पक्षात तर संध्याकाळी दुसऱ्या पक्षात, तर उद्या तिसऱ्या पक्षात. परंतु माझी ही सच्चाईची, प्रामाणिकपणाची आणि नीतिमत्तेची लढाई आहे. या ठिकाणी माझ्या शेतकऱ्याला, गोरगरिबाला, कष्टकऱ्याला, सर्व जाती धर्मातील, सर्व समाजातील पाठीमागे राहिलेल्या सगळ्या वर्गाला न्याय देण्यासाठी माझी ही लढाई आहे आणि याच्यासाठीच माझा हा संघर्ष आहे. मी तुम्हाला एकच सांगतो, माझा जनतेवरती परिपूर्ण विश्वास आहे, कारण चोवीस तास सकाळी पहाटे उठल्यापासून रात्री उशिरापर्यंत मी लोकांसाठी त्या ठिकाणी काम करतोय. माझा संघर्ष तुम्ही जवळून पाहिलेला आहे. माझ्यावर झालेला हल्ला देखील आपल्याला माहिती आहे. आज माझ्या उमेदवारी अर्जामध्ये माझ्यावर कुठल्या कुठल्या प्रकारचे गुन्हे दाखल आहेत त्याची सगळी कलमं त्याच्यामध्ये आहेत. हे गुन्हे म्हणजे मी काय कुठे चोरी केली नाही, खून केला नाही, बलात्कार केला नाही, परंतु माझ्या या बळीराजाला, शेतकऱ्याला, गोरगरिबाला न्याय मिळवून देण्यासाठी जो संघर्ष केलाय त्या संघर्ष करताना माझ्यावर पोलिसांनी हे गुन्हे दाखल केलेले आहे. ही न्यायाची आणि सत्याची लढाई आहे. आणि मी तुम्हाला एकाच वाक्यामध्ये सांगतो, शंभर कौरव जरी एकत्र आले तरी श्रीकृष्ण रूपी ही जनता माझ्या पाठीशी आहे आणि जोपर्यंत श्रीकृष्ण रूपी जनता माझ्या पाठीशी आहे तोपर्यंत असे शंभर कौरव जरी एकत्र आले तरी प्रभाकर बांगरचं वाकडं करू शकत नाही, कारण माझ्या पाठीमागं या तमाम गोरगरीब जनतेची आणि शेतकऱ्याची ताकद माझ्या पाठीशी उभी आहे आणि तोपर्यंत मी घाबरणार नाही. आणि लढाई सत्याची आणि न्यायाची आहे. सगळे एका बाजूला होऊ द्या, मला एकटं पाडण्याचा या ठिकाणी प्रयत्न होतोय. मला देखील काही लोकांनी शब्द दिला होता, त्यांनी देखील माझा केसाने गळा कापला, माझा विश्वासघात केला. ठीक आहे, हरकत नाही, परंतु जनता रूपी परमेश्वर माझ्या पाठीशी आहे. मला घाबरायचं कारण नाही. लोक तोंडावर जरी येत नसली तरी मतदानातून तुम्हाला दिसेल, निश्चितपणानं चमत्कार होईल. आणि पिंपळगावचा इतिहास फार जुना आहे. अगदी बजरंग बांगरच्या काळापासून हे गाव आमच्या उमेदवाराच्या पाठीशी खंबीरपणानं त्या ठिकाणी उभं राहिलेलं आहे. आजही माझ्या गावची सगळी जनता आज माझ्या पाठीशी खंबीरपणानं उभी आहे. मी उभा नसून माझं सगळं गाव या ठिकाणी उभं आहे. आणि माझी लढाई ही एकट्याची नाही, सगळ्या शेतकऱ्याची, गोरगरिबाची, कष्टकऱ्याची ही लढाई आहे. आणि निश्चितपणानं मला जनता न्याय दिल्याशिवाय राहणार नाही. ही प्रभू रामचंद्राची नगरी आहे. आमचा प्रभू रामचंद्र हा नवसाला पावणार आहे आणि तो मला यश दिल्याशिवाय राहणार नाही. ही न्यायाची, नीतीची आणि सच्चाईची लढाई आहे आणि ही लढाई मी जिंकल्याशिवाय राहणार नाही.
अर्ज दाखल करायला चालले आहेत, जनता तुमच्या पाठीमागे उभी राहणार आहे का?
हो, शंभर टक्के. मी तेच सांगतोय की ही गोरगरीब कष्टकरी सर्वसामान्य
ही निवडणूक तुम्ही कोणत्या मुद्द्यावरती लढणार आहे आता?
शेतकरी, गोरगरीब, कष्टकरी आणि समाजातील सगळ्या जाती धर्माच्या वर्गाला घेऊन, त्यांच्या प्रश्नांना घेऊनच मी ही लढाई लढतोय आणि प्रशासनामध्ये काम करण्याचा माझा हातखंडा आहे. आजही प्रशासन मला घाबरतं, याचं कारण असं आहे. आणि का घाबरतं म्हणजे मी कोण दादा किंवा दोन नंबरवाला नाही. बाबासाहेब आंबेडकरांनी घटनेमध्ये आपल्याला अधिकार दिलेला आहे. न्यायाची आणि हक्काची लढाई मी त्या ठिकाणी लढतोय आणि या ठिकाणी या माझ्या गोरगरीब जनतेला, शेतकऱ्याला न्याय मिळण्यासाठी मी प्रशासनावर देखील अंकुश ठेवून आहे. आणि असा माणूस जर जिल्हा परिषदेमध्ये गेला तर अख्ख्या जिल्ह्याला दाखवून देईन जिल्हा परिषद सदस्य काय असतो, अख्खी जिल्हा परिषद हलवून टाकीन आणि समाजाचे सगळे प्रश्न सोडवल्याशिवाय मी या ठिकाणी गप्पा बसणार नाही. रात्रीचा दिवस करीन, जीवाची बाजी लावीन, परंतु न्याय मिळवून दिल्याशिवाय या भागातल्या जनतेला मी स्वस्थ बसणार नाही.